आसनगाव रेल्वे ब्रीज जवळ रेल्वे अपघात. आसनगावजवळ रेल्वे अपघातात महिलेचा मृत्यू. मृत महिलेची ओळख पटली नाही. घटनास्थळी रेल्वे पोलीस, जीवरक्षक सदस्य दाखल. आत्ताच्या घडीला एक ब्रेकिंग आपण आसनगावजवळून पाहतोय. आसनगाव रेल्वे ब्रिजजवळ एका महिलेचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. आसनगाव कसारा दरम्यान आसनगाव रेल्वे ब्रिजजवळ एका महिलेचा मृतदेह आढळून आला असून रेल्वेच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून घटनास्थळी रेल्वे पोलीस व जीवरक्षक दल सदस्य दाखल झालेत. अपघातात मृत झालेल्या महिलेची अद्याप ओळख पटली नसून ओळख पटवण्याचं काम रेल्वे पोलिसांकडून आता सुरू करण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी दोन तरुणींचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची घटना देखील याच ठिकाणी घडली होती. आता देखील पुन्हा एका महिलेचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला आहे.